बॉलिवूडमधले सुपरस्टार पाहायला गेल्यास ते दिलीप कुमार, देव आनंद, राज कपूर, राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, अक्षय कुमार. तसेच साऊथ इंडस्ट्रीमध्ये पाहायला गेल्यास चिरंजीवी, पवन कल्याण, अल्लू अर्जुन, प्रभास, रामचरण, ज्युनियर NTR, Surya, विक्रम असे सुपरस्टार साऊथ इंडस्ट्रीमध्ये आहेत. पण मराठी इंडस्ट्रीमधली गोष्ट करायची झाल्यास मराठीमध्ये आता सध्याच्या घडीला एकही सुपरस्टार नाहीत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की मराठीमध्ये सुपरस्टार्स का नाही आहेत, मराठी इंडस्ट्रीमध्ये सुपरस्टार का नाही आहेत. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सुपरस्टार म्हणजे काय पहिले ते जाणून घेऊया. सुपरस्टार म्हणजे असा व्यक्ती जो back to back hit pictures देत आहे आणि ज्याची फॅन फॉलोईंग करोडोंमध्ये आहे आणि जो फेमस आहे, अशा व्यक्तीला आपण सुपरस्टार म्हणू शकतो. तर आता प्रश्न असा निर्माण होतो की मराठी इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत कोणीही सुपरस्टार झाले नाहीत का? तर याचं उत्तर आहे, झालेत. मराठीमध्ये सुपरस्टार होते आणि ते होते सुपरस्टार दादा कोंडके. त्यांचे सलग 9 चित्रपट सिल्वर जुबली ठरले. म्हणजेच त्यांचे 9 चित्रपट एकापाठोपाठ एक 25 आठवडे चालले आणि याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही आहे. ते त्यांचे चित्रपट स्वतः लिहित आणि प्रोड्यूस आणि डायरेक्टही करत. दादा कोंडकेंनी त्यांच्या करिअरमध्ये खूपच कमी चित्रपटामध्ये काम केले, पण त्यांनी ज्या चित्रपटामध्ये काम केले त्यातील काही 4-5 पिक्चर्स वगळल्यास त्यांचे संपूर्ण चित्रपट सुपरहिट होते. त्यांनी एका लाईनीने सुपरहिट पिक्चर्सची रांग लावली होती. त्यांचं नावच बघून लोक त्यांचे पिक्चर बघायला जात होते आणि त्यांची फॅन फॉलोविंग अख्ख्या महाराष्ट्रात होती. असा महाराष्ट्रातील कोणताही भाग नसेल जिथे दादा कोंडकेंची फॅन फॉलोविंग बनली नसेल. त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपली फॅन फॉलोविंग क्रिएट केली होती. 1984 ते 1992 या 9 वर्षाच्या काळात दादा कोंडकेंनंतर मराठी सुपरस्टारची कमान अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर
यांनी सांभाळली. या तिघांनी मिळून
धूमधडाका, गडबड घोटाला, प्रेमासाठी वाटेल ते, झपाटलेला, हमाल दे धमाल, गंमत जम्मत, भूताचा भाऊ, लेक चालली सासरला, दे दनादन, थरथराट आणि ऑल टाईम ब्लॉकबस्टर मूवी अशी ही बनवा बनवी असे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला देऊन प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं.
पण 90च्या दशकामध्ये कुठे ना कुठेतरी या तिघांचा स्टारडम मावळायला लागला होता, कारण की यांचे back to back films hit नाही तर फ्लॉप होत होते. आणि याचा परिणाम असा निघाला की 90च्या दशकाच्या शेवटपर्यंत या तिघांचा स्टारडम पूर्णपणे मावळला.
आणि 14 मार्च 1998ला मराठी इंडस्ट्रीचे पहिले सुपरस्टार दादा कोंडके यांचा निधन झाला होता. दादा कोंडकेंच्या निधनानंतर मराठी इंडस्ट्रीमध्ये सुपरस्टारची खुर्ची रिकामी झाली होती. 90चा दशक संपायला आला होता आणि इथून सुरुवात होत होती एका नव्या शतकाची, एका नव्या युगाची, म्हणजेच 21व्या शतकाची.
21व्या शतकामध्ये 2000 ते 2010पर्यंतच्या दशकाची गोष्ट करायची झाल्यास भरत जाधव, स्वप्नील जोशी, अंकुश चौधरी, सिद्धार्थ जाधव, मकरंद अनासपुरे, सुबोध भावे असे अभिनेते नावारूपाला आले. पण यांच्यामधून कोणीही दादा कोंडके किंवा अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकरांसारखी छाप सोडू शकले नाही. असे नाही की यांनी हिट चित्रपट दिले नाही, पण सुपरस्टार होण्यासाठी एका लाईनीने हिट चित्रपट द्यावे लागतात आणि हेच या नवी पिढीला जमलं नाही. अंकुश चौधरी, मकरंद अनासपुरे, स्वप्नील जोशी, सुबोध भावे यांनी हिट चित्रपट दिले, पण यांचे हिट चित्रपट 2 ते 3 वर्षांमध्ये एकदा यायचे आणि हिट चित्रपट दिल्यानंतर 4 ते 5 फ्लॉप द्यायचे. अशाने कन्सिस्टन्सी संपायला लागते आणि प्रेक्षकांची त्या हिरोला पाहण्याची आतुरता कमी होत जाते आणि याचा परिणाम असा होतो की तो अभिनेता सुपरस्टार होण्याच्या दिशेने नाही तर बिन सुपरस्टार होण्याच्या दिशेने वळू लागतो. आता गोष्ट करूया 2011 ते 2020पर्यंतची. या काळात अशी आशा होती की मराठी इंडस्ट्रीत आता सुपरस्टार होणार. या आशेमागे कारणही तसंच होतं. 2013मध्ये आलेली टाइमपास मूवी. या पिक्चरमध्ये प्रथमेश परब आणि प्राजक्ता लेले होते. ही पिक्चर सुपरहिट ठरली. ही पिक्चर खास करून तरुणाईला प्रचंड प्रमाणात आवडली आणि प्रथमेश परबचा दगडू हा कॅरेक्टर लोकांच्या मनात घर करून बसला. सगळ्यांना अशी आशा होती की प्रथमेश परबच मराठीचा सुपरस्टार होणार, पण मात्र प्रथमेश परबचे पिक्चर्स ते कमाल करून नाही दाखवले जे की टाइमपासने केले होते. ते टाइमपास 2 असो किंवा उर्फी असो, उर्फी ही एक चांगली मूवी होती. नंतर 35% काठावर पास, झिपऱ्या, खिचिक, टकाटक, डॉक्टर डॉक्टर यासारखे पिक्चर्स बॉक्स ऑफिसवर आले, पण या चित्रपटांमध्ये बहुतांश चित्रपट बॉक्स ऑफिसवर फ्लॉप होते आणि याच कारणामुळे प्रथमेश परबला सुपरस्टारपासून दूरच राहावं लागलं. नंतर 2016मध्ये नागराज मंजुळेंची मूवी येते सैराट, जी पहिली मराठी मूवी ठरते जिने 100 कोटींचा आकडा पार केला. ही पिक्चर ऑल टाईम ब्लॉकबस्टर ठरते आणि याच्यामधले कॅरेक्टर्स ते परशा असो किंवा आर्ची असो किंवा लंगडे असो किंवा सले असो, या सर्व कॅरेक्टर्सना लोकांकडून भरपूर असा प्रेम मिळतो. या पिक्चरमुळे लीड ॲक्टर आणि ॲक्ट्रेस परशा उर्फ आकाश ठोसर आणि आर्ची उर्फ रिंकू राजगुरू यांचा एक विशेष असा फॅनबेस मिळतो. यांना नाव, धनदौलत, प्रेम, प्रसिद्धी हे सर्वच या एका पिक्चरमुळे मिळतात. सर्वांना वाटते की हेच आता मराठीचे सुपरस्टार होणार, कारण की या पहिले कोणानेही मराठी इंडस्ट्रीमध्ये हिरो हिरोईनविषयी अशी फॅन क्रेज, फॅन फॉलोविंग आणि एवढी प्रसिद्धी पाहिलीच नव्हती. मराठी इंडस्ट्रीतल्या लोकांना आणि अख्ख्या महाराष्ट्राला अशी आशा असते की आता आकाश ठोसर आणि रिंकू राजगुरूच मराठी इंडस्ट्रीचे सुपरस्टार होणार, पण असं होत नाही.
आकाश ठोसर सैराटनंतर फू फ्रेंडशिप अनलिमिटेड, घर बंदूक बिर्याणी असे चित्रपट देतो आणि रिंकू राजगुरू सैराटनंतर मेकअप, कागर, आठवा रंग प्रेमाचा, झिम्मासारखे चित्रपट देऊन मराठी इंडस्ट्रीतील सुपरस्टार होण्याच्या आशेला पूर्णविराम लावतात. पण आकाश आणि रिंकूकडे आत्ताही ती स्टार पॉवर आहे ज्यांनी प्रेक्षक थिएटरपर्यंत येतील. यांना फक्त एका हिट पिक्चरची गरज आहे. आता प्रश्न असा येतो की सुपरस्टार होण्यासाठी हिट पिक्चरची गरज असते, मग मराठीमध्ये हिट चित्रपट का बनत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर खूपच सोपं आहे. एका पिक्चरला हिट होण्यासाठी 5 ते 6 गोष्टी महत्त्वाच्या असतात. हे मी माझ्या मतानं सांगत आहो, तुमचं मत माझ्या मतापेक्षा वेगळं असू शकतात. तर पहिलं मत आहे लिखाण, दुसरं आहे डिरेक्टिंग करणं म्हणजेच दिग्दर्शन करणं, नंतर आहे एडिटिंग, नंतर आहे प्रमोशन आणि नंतर आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग म्हणजे आता जसे चित्रपट चालत आहेत तसे चित्रपट बनवणं. समजा 2011-12मध्ये जसे चित्रपट बनत होते तसे चित्रपट आता बनवायला गेल्यास ते फ्लॉप तर होणारच. तर मी आता तुमची रजा घेतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.